नमस्कार, मी रमेश बारस्कर. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून येणाऱ्या तरुणाला उमेदवारी दिली, त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातल्या OBC महासंघाच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. कारण आजपर्यंत लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे सातत्यानं प्रस्थापित कुटुंबातून आलेले त्यांचे मुलं किंवा तनी अशा प्रकारच्या निवडणूक लढवण्यासाठी सहभाग असायचा. म्हणून आज या ठिकाणी प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारची लढाई या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होत असताना माढा लोकसभा मतदारसंघामधील अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या हमीभावाचा प्रश्न अनेक वर्ष झालं या प्रस्थापित मंडळीने शेतकऱ्याला हमीभाव देतो, शेतकऱ्याच्या मालाला योग्य मोबदला देतो, अशा वेगवेगळ्या सांगून कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर तोडगा काढला गेला नाही. शेतकऱ्यांनी कुठलं पीक पिकवलं पाहिजे, सगळी यंत्रणा या महाराष्ट्र सरकारकर, केंद्र सरकारकर असताना शेतकऱ्यानं कुठली पिकं पिकवली पाहिजे, कुठल्या हंगामामध्ये कुठली पिकवली पाहिजे, या महाराष्ट्र राज्यामध्ये अमुक अमुक पिकाची किती नोंद झालेली आहे, देशामध्ये किती झालेली आहे, एवढी सगळी यंत्रणा असताना देखील आज तुम्ही आम्ही पाहिलेला आहे, कांद्याचा भाव 4000वर गेलेला, 2000वर आला, कमी आला त्याच्यापेक्षा टमाटर रस्त्यावर लोकांनी फेकून दिलं. म्हणजे एवढी यंत्रणा असताना देखील हे महाराष्ट्र सरकार, हे केंद्र सरकार शेतकऱ्याला साधी माहिती पुरवू शकत नाही. म्हणून हे सरकार अपयशी ठरलेलं आहे शेतकऱ्याच्या बाबतीत. म्हणून हे सरकार उलटवून लावण्यासाठी आम्ही लोकसभेच्या मैदानामध्ये आलो. ऊसाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्या सोलापूर जिल्ह्यातील सर्वच कारखानदार हे कुठल्याही पक्षात काम करत असतील तरी देखील ऊसाचा ज्या वेळेला भाव ठरवायचा असतो त्यावेळेला हे सगळी एकाला मांडीला मांडी लावून बसतात आणि ऊसाचा भाव जास्त दिला नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन सगळीजण मिळून या ठिकाणी भाव ठरवतात. म्हणजेच जो शेतकरी काबाड कष्ट करतो, रात्रीचा दिवस करतो, रक्ताचं पाणी करतो, आपल्या मुलाच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करतो, आपल्या घराकडे दुर्लक्ष करतो, आणि ऊस पिकवत असेल, वेगवेगळे फळबाग पिकवत असेल, त्याला ज्या वेळेला भाव द्यायची वेळ येते त्यावेळेला हे कारखानदार त्यांचं पाकिट मारण्याचं काम खऱ्या अर्थानं करतात. तेवढ्यावर थांबत नाहीत, तर हे कारखानदार, या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदार काटा हाणण्याचं प्रमाण या राज्यामध्ये, या देशामध्ये कुठं जास्त असेल तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचा काटा हाणण्याचं प्रमाण जास्त आहे. या कारखानदाराची आणि प्रशासनाची मिलीभगत असल्यामुळं या ठिकाणी काटा हाणला जातो आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं लुबाडण्याचं काम हे कारखानदार करतात. म्हणून आम्ही या ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून तमाम या माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला आव्हान करतो, तुमच्या ऊसाला योग्य मोबदला द्यायचा असेल, तुमच्या फळबागाला योग्य मोबदला द्यायचा असेल, शेतीमधल्या मालाला योग्य मोबदला द्यायचा असेल, तुमचा काटा जो हाणला जातो ते जर थांबवायचा असेल तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कुटुंबातून आलेला रमेश बारस्कर याच्या पाठीशी आपण उभं राहावं, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कारण कारखानदाराला जर निवडून दिलं, कारखानदाराशी संलग्न असणाऱ्या लोकांना जर तुम्ही निवडून दिलं तर निवडून आलेल्या स्वतःच्या आमदारकीच्या जोरावर, खासदारकीच्या जोरावर प्रशासनावर दबाव आणून त्या ठिकाणी तुमचा ऊसाचा काटा हाणला जाईल. ते जर सत्तेत नसले तर त्यांचं कुणीही ऐकणार नाही. म्हणून त्यांना पहिल्यांदा या कारखानदाराला सगळ्यांनी सत्तेच्या बाहेर काढलं पाहिजे. कारखाना तुमच्या 4 पिढीपत्र तुम्ही कारखाना चालवा, पण तुम्ही लोकशाहीमध्ये एकीकडे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करता आणि कारखानदार म्हणून काम करता, त्यामुळे शेतकऱ्याला लुबाडण्याचं काम करणार होत आहे. जर अशा पद्धतीनं मी जर खासदार झालो तर या महाराष्ट्र राज्यामध्ये एकही काटा हा खाजगी नसणार. जसं पहिलं राखेलचं दुकानदार खाजगी होतं, परत शासकीय झालं, तसंच कुठलाही काटा हा खाजगी नसणार, तर सर्व शासकीय काटा असतील आणि शासकीय काट्यावर तो अधिकारी असेल, तिथला कर्मचारी असेल, तोही देखील शासकीयच असेल. अशा प्रकारचं नियोजन करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अनेक वेगवेगळे विषय आहेत. 18 वर्षाचा तरुण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याला मतदानाचा अधिकार येतो आणि 18 वर्षाच्या तरुणा जो सरकार निवडू शकतो तो 18 वर्षाचा तरुण सरकार चालवू का शकत नाही, अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवायची असेल तर 21 वर्षाची वाट बघावी लागते, आमदारकी खासदारकी लढवायची असेल तर 25 वर्षे पूर्ण लागतात. तर आमची मागणी अशा प्रकारे आहे की जो मतदानाचा ज्याला अधिकार आहे त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारची देखील आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत. अशा वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी या स्थानिक विषयाचा या ठिकाणी विषय काढायचा झालं तर या ठिकाणी MIDC नाही, तरुणांच्या हाताला काम नाही, इथल्या पाण्याचा प्रश्न आहे. इथल्या पाण्याचा प्रश्न मी आता फिरत असताना मला जर बऱ्याच जणांनी या ठिकाणी सांगितलं, रिटेवाडी उपसा सिंचन योजना पाणी पुरवठा हा 40 गावचा प्रश्न आहे आणि 40 गावच्या लोकांनी त्या ठिकाणी अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला पाणी जर नाही मिळालं तर आम्ही बहिष्कार घालू, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारचा बहिष्कार या ठिकाणी टाकला नाही पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा अधिकार हा मतदान करण्याचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्टँडवर हमाली करण्याला देखील एकच मताचा अधिकार दिलेला आहे आणि विमानात फिरणाऱ्याला देखील एकच मताचा अधिकार दिलेला आहे. त्या मताचा योग्य असा वापर करून ज्या लोकप्रतिनिधीने या ठिकाणी पाणी सोडू दिलं नाही, ज्या कलेक्टरने या ठिकाणी पाणी सोडलं नाही, तशाच्या विरोधात दंड ठोकून त्यांच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे आणि त्या लोकप्रतिनिधीला खऱ्या अर्थाने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मागं खेचून जर तुम्ही आमच्यावर या ठिकाणी अन्याय करत असाल तर आम्ही तुमचं या ठिकाणी ऐकून घेणार नाही, अशा प्रकारची भूमिका सर्व 40 गावातल्या शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतंय. दहेगाव उपसा सिंचनचा प्रश्न या ठिकाणी आहे. अनेक वर्ष झाले या राज्यामध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठल्या रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी मांडला जातोय, तर या ठिकाणी टेंभुर्णी ते जातेगाव हा रस्ता अनेक वर्ष झालं. या प्रश्नाबद्दल बऱ्याच वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, हा आवाज उठवला गेलेला आहे आणि हा रस्ता होत नाही. आमदार तुमचा, खासदार तुमचा, मग का होत नाही? राज्यातलं सरकार तुमचं, केंद्रातलं सरकार तुमचं, या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्था तुमच्या, कारखानदारी तुमची, शिक्षण संस्था तुमच्या, सूतगिरण्या तुमच्या, मग या ठिकाणी सर्वसामान्याला दळणवळण जाण्यासाठी रस्ते का होत नाही? अशा प्रकारचा प्रश्न आपल्या या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या सत्ताधारी लोकांना खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी विचारतो. या ठिकाणी मला सांगितलं आमच्या नानानं की कुकडीच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी लाभ क्षेत्रामध्ये मांगी तलावामध्ये पाणी सोडलं पाहिजे अशा प्रकारची मागणी अनेक वर्ष झालं होते. या ठिकाणी त्याच्याबद्दल अनेक वेगवेगळे आंदोलन झाले, वेगवेगळे मोर्चे झाले, आज पतोर का होत नाही? तर या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वेळेला प्रस्थापित लोकांना निवडून देचाल ते प्रस्थापित लोक मी आणि माझी सत्ता आणि माझं कुटुंब आणि माझी कशा पद्धतीनं अजून कारखानदारी वाढेल अशा प्रकारचा विचार ते करतात. म्हणून सर्वसामान्य लोकांना माझं आव्हान आहे, ही लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, आपण प्रस्थापिताला निवडून देऊ नका, तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या विस्थापिताला निवडून द्या, त्या तुमच्या प्रश्नाची खऱ्या अर्थानं सोडवणूक करतील. या ठिकाणी MIDCचा प्रश्न आहे. हजारो तरुण या ठिकाणी या ग्रामीण भागातून पुण्याकडे, मुंबईकडे नोकरीच्या शोधामध्ये त्या ठिकाणी चाललेले आहेत. या गावामध्ये जर त्यांच्या नोकरीचा प्रश्न सोडवला तर ते गावामध्ये राहतील, पण या ठिकाणी गावं या ठिकाणी सुखाट होत आहे आणि शहरं हे बकाल होत आहे आणि आपल्या या ठिकाणी ग्रामीण भागाच्या तरुणांना नोकरीच्या शोधामध्ये शहरामध्ये जावं लागत आहे. हे कुणाचं अपयश आहे? तर या सरकारचं अपयश आहे. मी या ठिकाणी सांगितलं की माझी न्यूज या ठिकाणी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये नाही तर सबंध भारत देशामध्ये या ठिकाणी न्यूज पसरली गेली की तरुणांची लग्नाचा विषय खऱ्या अर्थानं ज्या वयात तरुणांचं लग्न व्हायला पाहिजे त्या वयात तरुणांची लग्न होत नाही. कुणाचं वय एक सरकारनं वयाची 21 वयाची आठ 19 21 वयाची आट घातलेली आहे. ज्याचं 21 वय पूर्ण आहे त्याला लग्न करण्याचा अधिकार आहे. पण आज 21 वय झाल्यानंतर शेतकऱ्याच्या मुलाची लग्न होतात का? शेतमजुराच्या मुलाची लग्न होतात का? या ठिकाणी सर्वसामान्य या ठिकाणी काम करतो, छोटा मोठा टपरीवाला, उद्योगवाला, त्याची लग्न होतात का? तर या ठिकाणी त्यांचं वय उलटून गेलं, 25 जर झालं तर लग्न होईना, 30 झालं होईना, 35 झालं तर लग्न होईना. ह्याला कारण काय आहे? सिस्टीम कारणीभूत आहे. या सिस्टीमनं वेळोवेळी या सरकारनं निर्णय चुकीचं घेतलं, त्यामुळं खऱ्या अर्थानं आज या तरुणांची लग्न होईनात. अशाच प्रकारे पंजाबमध्ये देखील अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला. पंजाबमध्ये 30 वर्ष उलटून गेले देखील अनेक तरुणांची या ठिकाणी लग्न होत नाहीत. लग्न नाही झाले म्हणून तो तरुण व्यसनाधीन व्हायला लागला. व्यसनाधीन होऊन त्या ठिकाणी त्याच्यावर पिक्चर काढला गेला की उडता पंजाब पिक्चर काढला गेला की तरुण कशा पद्धतीनं व्यसनाच्या आरी गेलेला आहे. पण ते कशामुळं आरी गेलेलं आहे तर त्यांची वेळेवर लग्न नाही झाल्यामुळं त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती बिकट झालेली आहे. आणि उडता पंजाब झालेला आहे तसा उडता महाराष्ट्र होण्यासाठी वेळ लागणार नाही. या तरुणांना वेळेच आपण त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक नाही केली तर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये देखील व्यसनाधीन तरुण झाल्याशिवाय राहणार नाही. सुरुवात झालेली आहे, पण हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला काय करायला पाहिजे? जर मला या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिली तर माझा पहिल्याच अधिवेशनामध्ये हे प्रश्न असेल की जो मुलगी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर लग्न करते, सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाबरोबर लग्न करते, शेतमजुराच्या मुलाबरोबर लग्न करते, छोटा मोठा उद्योग असणाऱ्या मुलाबरोबर लग्न करते, तर सरकारनं 25 लाख रुपयाची FD सरकारी बँकेतच केली पाहिजे आणि महिन्याला त्याचं व्याज त्या मुलीला दिलं पाहिजे, तर आणि तरच शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होतील. अशा प्रकारची बिकट परिस्थिती या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि या सरकारला घेणं देणं नाही. आम्ही सरकार मुख्य पंतप्रधान म्हणतात हम मोदी की गॅरंटी आहे. मोदीला माझं आव्हान आहे या आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं, या तरुण मुलांची लग्न झाली नाही याची गॅरंटी कधी देणार आहेत तुम्ही? अशा प्रकारचं आव्हान मोदीला या ठिकाणी माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी या राज्यामधले या देशामध्ये बेकारी वाढलेली आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही आम्ही शिक्षण घेत असताना या करमाळ्यामधील किती लोक टॅक्स भरत असतील, बोटावर मोजण्या इतके 10, 15, 20, 25 लोक त्यावेळेला टॅक्स भरत असतील. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला मोफत शिक्षण मिळत होतं. शिक्षण तर मोफत मिळत होतं, पण सुकडी मिळत होती, दूध मिळत होतं, अंडी मिळत होती आपल्याला खायला त्याच्याबरोबर.
मुलांना शाळेमध्ये शिक्षणाला आलं पाहिजे म्हणून. पण आज या भारत देशातला, या महाराष्ट्रातला जन्माला आलेला मुलगा देखील, जन्माला आलेलं मूल देखील या ठिकाणी टॅक्स GSTच्या माध्यमातून भरतो. म्हणजे सबंध भारत देश या ठिकाणी टॅक्स भरतंय, तरी देखील आज आपल्याला शिक्षण विकत घ्यावं लागत आहे. हे खऱ्या अर्थानं चुकीचं या ठिकाणी हे धोरण या सरकारनं अवलंबलेलं आहे. तुम्ही आम्ही शिक्षण नाही घेतलं, तुमच्या माझ्या मुलानं शिक्षण नाही घेतलं, अनेक वर्षे शिक्षण नसल्यामुळं खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुलेनं सांगितलंय, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने झाले. म्हणजे आम्हाला शिक्षणच घेऊन दिलं नाही मुळं आम्ही या ठिकाणी अडाणी झालो, अडाणी झाल्यामुळं आम्ही गुलाम झालो. येणाऱ्या पिढीला जर आमच्या शिक्षण नाही मिळालं ती अडाणी होईल आणि ती गुलाम होईल. जर ही व्यवस्था बदलायची असेल तर हे सरकार उलटून लावलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्याच्या माध्यमातून करतो. या ठिकाणी माझं निवेदन संपलं, इथंच थांबतो. धन्यवाद.
काय प्रश्न असले तर विचार.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने पंढरपूर, सांगोला, माळशिरस, माढा आणि आज या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये आलेलो आहे. उद्या परवा मानखटाव आणि फलटणला या ठिकाणी सगळीकडे जाणार आहे. आणि परत म्हणजे उमेदवाराची ओळख झाल्यानंतर त्या ठिकाणी दौरा आखून या ठिकाणी कॉर्नर सभा होणार आहे, त्या चौका चौकामध्ये सभा होणार आहे, त्या आमच्यापाशी जो विचार आहे ते मांडण्याचा प्रयत्न करणार.
आता आपण
पंढरपूरची 42 गाव आहेत, 42 सॉरी.
आपण ग्रामीण भागामध्ये दौरे घेत असताना कशा प्रमाणे प्रतिसाद मिळतो?
या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, OBC महासंघाचे कार्यकर्ते असतील, ज्योतिक्रांती परिषदेचे कार्यकर्ते असतील, महात्मा फुले समता परिषदेचे कार्यकर्ते असतील, अशा अनेक संघटना या ठिकाणी मदत करण्याचं वचन दिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष असेल, या ठिकाणचा शेतकरी संघटना असेल, या सगळ्यांनी खऱ्या अर्थानं पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली आहे. म्हणून ही लढत खऱ्या अर्थानं भाजप आणि वंचित बहुजन आघाडीची होणार नाही, तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची आणि वंचित बहुजनच्या आघाडीची लढत आपल्याला झालेली दिसेल.
याच्यामध्ये
मोदी भाजपबद्दल बोलले होते, पण तुमचीच वंचित बी टीम असली तर महाविकास आघाडी.
बरोबर आहे, अनेक दिवस झालं वंचितच्या बाबतीत अशा प्रकारचा अपप्रचार केला जातो. अशाच पद्धतीनं या दिल्लीमध्ये ज्या वेळेला अरविंद केजरीवाल आप पक्ष घेऊन लढायला पुढे गेला होता, तर त्यावेळेला हे सगळे काँग्रेसवाली अरविंद केजरीवालला भाजपची बी टीम आहे, भाजपची बी टीम आहे अशा प्रकारे हिनवत होते. पण अरविंद केजरीवालनं सत्ता हस्तगत केली, दिल्लीचा मुख्यमंत्री झाला, पंजाबचा मुख्यमंत्री आपचा झाला आणि आत्ता अरविंद केजरीवालवर अटक झाल्यानंतर दिल्ली येथे इंडिया आघाडीची बैठक झाली आणि सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंडिया आघाडीचे राहुल गांधीपासून ते सगळ्या नेत्यांनी काय सांगितलं की अरविंद केजरीवाल कसा एक नंबर आहे, अरविंद केजरीवाल कसा साफसुथरा आहे, अशी सांगण्याची स्पर्धा इंडिया आघाडीची लागली होती. या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, बी टीम म्हणून जे चिडवत आहेत, जे हिनवत आहेत, ते देखील या महाराष्ट्रामध्ये आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब कसे साफसुथरे आहेत, प्रकाशजी आंबेडकर साहेब कसे एक नंबर आहेत, अशा प्रकारची सांगण्याची स्पर्धा ही आज बी टीम म्हणणार आहे ती करतील.
आपला उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार?
माझा उमेदवारी अर्ज साधारणतः 14 ते 15 तारखेला अजून आम्ही ठरवलेलं नाही, पण आम्ही सर्वजण वंचित बहुजन आघाडीचे सर्व टीम, ओबीसी महासंघाची टीम, सर्व वेगवेगळ्या संघटनांना पाठिंबा दिलेली ती टीम आम्ही बसून त्या ठिकाणी उमेदवारी अर्जाची तारीख ठरवू.
महायुतीकडून खासदार आहेत उभा, म्हणजे ते प्रस्थापित आहेत, त्यांना डावलून तुम्ही राष्ट्रवादीशीच माझी लढत आहे असं कसं म्हणताय, कशाच्या आधारावर?
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की अशाच पद्धतीनं 2014ला सोलापूर लोकसभेची निवडणूक झाली आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक होत असताना सुशीलकुमार शिंदे हे प्रस्थापित होते, त्यांचे 5 आमदार होते, राज्यामध्ये सरकार होतं, देशामध्ये सरकार होतं, पण त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात एक लाट निर्माण झाली आणि सुशीलकुमार शिंदे यांचा 2.5 लाख मतानं नवख्या उमेदवारानं पराभव केला. त्याच पद्धतीनं जरी या ठिकाणी भाजपचे आणि त्यांच्या मित्र पक्षाचे 6 आमदार असले तरी त्यांच्या विरोधामधलं वातावरण आहे, त्यामुळं भाजप आता 3 नंबरला जाणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून तुम्ही वंचितमध्ये प्रवेश केला, तर आता तुम्ही प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने तुमच्यावर कारवाई केली, तर ह्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणून राज्याचा चिटणीस म्हणून या ठिकाणी काम पाहत होतो. राष्ट्रवादी काँग्रेसचा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून काम पाहत होतो. ओबीसी सेलचा राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभारी होतो आणि या ठिकाणी मला उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीच 8 दिवस मी माझ्या सर्व पदाचा राजीनामा प्रदेश कार्यालय जयंत पाटील साहेब यांच्याकडे त्या ठिकाणी पाठवला. म्हणजे उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीच मी सर्व राजीनामे दिलेले आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी काम केलं तशाच पद्धतीनं तेवढ्याच तोलामोलानं वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याबरोबर काम करणार आहे.
असं का वाटलं तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस?
सोडून वंचितमध्ये जावं?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची गेल्या 7-8 महिन्यापूर्वी मुंबई येथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पाडली. जयंत पाटील साहेब होते, सगळे माजी मंत्री होते, खासदार होते, माढा लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी होते आणि त्या मिटिंगला सर्वांनी अशा प्रकारची मागणी केली की पवार साहेब तुम्ही आता माढ्यामध्ये उभारलं पाहिजे, पवार साहेब आता तुम्ही माढा लोकसभा लढवली पाहिजे, पवार साहेब तुम्हीच माढ्यातनं उभारलं पाहिजे. अशा प्रकारे सगळ्यांना सांगितल्यानंतर मी या ठिकाणी भाषण करत असताना पवार साहेबांना सांगितलं, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे, पवार साहेब तुम्ही माढा लोकसभा लढवली नाही पाहिजे. सगळ्यांनी माझ्याकडे बघितलं, असं कसा हा विचार व्यक्त करू शकतो. पण मी सांगितलं, पवार साहेब तुम्ही बुद्धिबळातले राजा आहात, जोपर्यंत बुद्धिबळाची लढाई राजा जिवंत असतो तोपर्यंत बुद्धिबळाची लढाई चालू असते आणि राजाला जर मॅट केलं तर कितीही हत्ती असेल, घोडा असेल, उंट असेल, वजीर असेल, सोल्जर असेल, एवढं असून देखील त्या ठिकाणी आपला संघ हरला जातो. म्हणून राजा लढण्यासाठी शेवटपर्यंत जिवंत असला पाहिजे. तो मतदारसंघ 6च्या 6 आमदार विरोधी पक्षाचे आहेत, त्या ठिकाणी राजानं न लढता माझ्यासारख्या सोल्जरला, माझ्यासारख्या सैनिकाला, माझ्यासारख्या पेद्याला त्या ठिकाणी तुम्ही तिकीट दिलं पाहिजे आणि माझ्या पाठीशी तुम्ही उभारलं पाहिजे. जर पेदा शेवटच्या घरामध्ये गेला तर त्याचं वजिरामध्ये रूपांतर होतंय आणि माझं वजिरामध्ये रूपांतर करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्यावेळेला केली होती. कुठल्याच प्रकारचा विचार झाला नाही. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या राज्यामध्ये मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी पुढे आल्यानंतर या ठिकाणी अनेक वर्षे झालं ओबीसी समाजाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना राज्यातलं शिष्टमंडळ आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबाकडे गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340 कलमानुसार आम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आज ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे आणि ओबीसीचं आरक्षण फक्त वाचवण्याची जबाबदारी ओबीसी समाजाची नसून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहे, आपली देखील तेवढीच जबाबदारी आहे. अशा प्रकारची आम्ही विनंती केल्यानंतर माढा येथे ओबीसी महासंघाच्या मेळाव्यासाठी तारीख दिली गेली आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली या ठिकाणी ओबीसीचा मेळावा झाला. त्याच्या अनुषंगाने आमचे एकमेकाला विचार पटले आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला उमेदवारी देण्याचा शब्द दिला आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून उमेदवारी दिली गेली.
राष्ट्रवादी काँग्रेस का सोडावी वाटली तुम्हाला? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही ती सोडून तुम्ही वंचित?
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की प्रस्थापित लोकांची मुलं 21 वर्ष झाल्यानंतर सरपंच होतो, जिल्हा परिषदचा सदस्य होतो, पंचायत समितीचा सभापती होतो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो.
25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो आमदार होतो, खासदार होतो. मग विस्थापितच्या मुलांनी खऱ्या अर्थानं या तरुण वयात निवडणूक लढवायची आहे का नाही? म्हातारा झाल्यानंतर त्याची इच्छाशक्ती आणि तरुण असल्यानंतर त्याची इच्छाशक्ती हा फरक असतो. म्हणून तरुणपणीच खऱ्या अर्थानं निवडणूक लढवली पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून निवडणूक मला उमेदवारी वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी दिल्यामुळं मी या ठिकाणी लढण्यासाठी सज्ज झालो.
आता सर, इंडिया आघाडी संविधान वाचवण्यासाठी म्हणून त्यांचं एक ते घोषवाक्य घेऊन सध्या प्रचारात आहे संविधान वाचवण्याची, आणि प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा संविधान वाचवण्यासाठीच आम्ही सुद्धा प्रयत्न करत आहोत, ही निवडणूक संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं बनवलेली आहे असे निवडणुकीचं चित्र आहे. एकंदरीत मग वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये का गेली नाही ह्याच मुद्द्यावर?
वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये का गेलेली नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून सगळ्याला माहीत आहे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी ज्या जागा मागितल्या होत्या त्या जागा दिल्या गेल्या नाहीत. पडणाऱ्या जागा म्हणजे सलग 5 वेळा पडलेल्या 3 जागा त्यांना खरं देण्याचं त्यांनी ठरवलं. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे 42 लाख मतं घ्यायची आणि त्यांना पडणाऱ्या जागा द्यायच्या, अशा प्रकारे त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लढण्यासाठी तयार असताना त्यांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं. हे प्रस्थापित लोक भाजप निवडून आला तर चालेल, पण विस्थापितामधला आमदार झाला नाही पाहिजे, खासदार झाला नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेतात. तुम्ही आम्ही पाहिलं असेल अकोल्याला काय झालं मागच्या वेळेला, अकोल्याची जागा कुणामुळे पडली? तुम्ही म्हणता की वंचित बहुजन आघाडीमुळे अमुक अमुक जागा पडल्या, अकोल्याची जागा काँग्रेसमुळे पडली हे देखील आपण सांगितलं पाहिजे ना. पण या ठिकाणी तसं सांगितलं जात नाही. त्याला कारण सांगू, ही सगळी जी मीडिया आहे, यूट्यूब मीडिया असेल, ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण जे मोठमोठे चॅनल आहेत ते चॅनल प्रस्थापित लोकांचंच खऱ्या अर्थानं दाखवतात. प्रकाशजी आंबेडकर साहेबाची तिथं या ठिकाणी लढाई आहे, या ठिकाणी जातीवादी लोकांशी लढाई आहे, या ठिकाणी आर्थिक बजेट नाही त्याच्याशी खऱ्या अर्थानं त्यांची लढाई आहे, अधिकाऱ्याशी लढाई आहे. सगळ्या बाजूनी खऱ्या अर्थानं प्रकाशजी आंबेडकर साहेब लढत आहे. त्यामुळं हे कुठं तर उद्या सत्तेमध्ये येतील म्हणून अशा प्रकारचं अपप्रचार करण्याचं काम हे प्रस्थापित लोक करत आहे.
काल नाना पटोलेंनी घोषित केलं की प्रकाश आंबेडकर साहेबांना 2 जागा देतो, त्यांनी निर्णय बदलावा, पाहिजे तिथली जागा दिली जाईल.
नाना पटोलेंना माझा प्रश्न आहे की एवढ्या दिवस कुठल्या गोधडीत जाऊन झोपला होता? एवढ्या दिवस तुम्हाला काही सुचलं नाही. आज या ठिकाणी निवडणुकीचे फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं वक्तव्य चुकीच्या पद्धतीनं करता, तुम्हीच खऱ्या अर्थानं या भाजपबरोबर मिलीभगत करत आहे, अशा प्रकारचा माझा आरोप आहे.
आपला संघ सोडून माढाच का?
मी या राज्यामध्ये काम करत असताना ओबीसीचा नेता म्हणून सबंध महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये फिरलेलो आहे. हा सोलापूर जिल्ह्याचा मी भूमिपुत्र आहे आणि ज्या वेळेला माढा लोकसभेची निवडणूक लागली, मागच्या 2 वर्षापासून माढा लोकसभा लढवण्यासाठी मी तयारी करत आहे. त्यामुळं माढा लोकसभे मतदारसंघातून उभा राहिलेलो आहे.
पण आवर्जून माढाच का किंवा माढाच का पाहिजे? आपण आज तिथं काम केलं भरपूर दिवस.
या माढ्यामध्ये जातीय समीकरण सांगायचं झालं तर या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 2 विधानसभा मतदारसंघ SC कॅटेगरीसाठी आहेत, एक फलटण आणि दुसरा माळशिरस. याचाच अर्थ 17 ते 18% SC कॅटेगरीची लोकसंख्या आहे, म्हणजेच 3.5 लाख मतदार हा SC कॅटेगरीचा आहे. मी ज्या समाजातून, माळी समाजातून येतो त्याची लोकसंख्या 2.5 लाख आहे. मायक्रो OBC साळी माळी कोळी तेली तांबोळी कोष्टी कुंभार सुतार लोहार हा मायक्रो OBC 2.5 lakh आहे. धनगर समाज या ठिकाणी 4.5-4 लाखापतूर आहे आणि मुस्लिम समाज 1.5 लाखाच्या पुढे मतदान आहे. मराठा समाज 5 लाखाच्या आसपास या ठिकाणी पुढे मतदान आहे. आरक्षणवादी मतदार या ठिकाणी 75% असल्यामुळं या ठिकाणी मतदारसंघाची निवडक करून या ठिकाणी निवडणुकीसाठी उभा आहे. तुम्हाला सांगायचं आहे, सोलापूर जिल्हा, सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा SCसाठी राखीव असल्यामुळं, ओपन जागा हे माढ्यामध्ये असल्यामुळं माढ्याची उमेदवारी या ठिकाणी मिळाली आहे.
आतापर्यंत सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणून इलेक्टोरल बॉन्डकडे पाहिलं जातं, याविषयी काय सांगा?
ही वास्तव आहे. आत्ता पतोरचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये तर झालेलाच आहे, नोटबंदीमध्ये या ठिकाणी झालेला आहे, कोविडमध्ये या ठिकाणी झालेला आहे. या केंद्र सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून भ्रष्टाचार करून खऱ्या अर्थानं उद्योगपतींना जगवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं हे आपल्या स्वराज्यामध्ये सगळी पाटीलकी देसाई देशमुख खऱ्या अर्थानं मोडीत काढली होती आणि स्वराज्यमधला मावळ्याला खऱ्या अर्थानं त्यांनी अधिकार दिला होता. त्याच्याच विरोध दिशेनं खऱ्या अर्थानं अजून एकदा हे भांडवलदार उभा करून या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं लोकांना गुलाम बनवण्याचं काम या ठिकाणी हे केंद्र सरकार करत आहे. वेगवेगळ्या पक्षाला कुठल्या निधीची या ठिकाणी मिळू दिलेलं नाही. आणि ज्या आता जर या ठिकाणी घोषित झालं की इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून करोडो कोटीचा निधी या भाजपला मिळालेला आहे, त्याच पैशाचा उपयोग करून या ठिकाणी सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता अशा प्रकारचा भाजपचा कार्यक्रम चालू आहे.
आंबेडकर साहेबांना अशी मोठं संविधान.
आंबेडकर साहेबांची सभेचं नियोजन या ठिकाणी राज्याचे आमच्या लोकसभेचे प्रभारी आदरणीय साळुंके साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्याला आंबेडकर साहेबांच्या सभा या ठिकाणी 2 ते 3 सभा या मतदारसंघामध्ये होणार आहेत. आणि मला आवर्जून या त्यांनी सांगितलं की माढा लोकसभा ही वंचित बहुजन आघाडी ही विनिंग सीट आहे, त्यामुळं वंचित बहुजन आघाडीची राज्याची संपूर्ण टीम शेवटच्या 8 दिवसामध्ये या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. त्याचबरोबर OBC महासंघाची टीम देखील या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. माढा लोकसभा ही वंचित बहुजन आघाडीची पहिली विनिंग सीट या राज्यामध्ये होण्याचं काम या माढा लोकसभा मतदारसंघातील जनता करेल. Thank you.